आपल्याकडली बीडमधली ले- माणसं आहेत ना, शिकलेले असून फायदा नाही हो. त्यांच्या ज्ञान असतं पिशवी आणि व्यसन असतं डोक्यात. बीड म्हणल्यावर अं, घराघणीशी असे नमुने भेटतात एक दोन एक दोन, कारण त्यांना काही घेणं देणं नसतं. घरात कसलं बी घर असू द्या, फॅमिली दोन चार जणांची असली, बाप तरी पितोय, लेक तरी, आणि पिऊन ते का बसत नाही, घोटभर प्यायचं आणि गावभर बोंबलायचं असतले. असंच आता एक अं, हे जे जोडपं आहे त्यांचा कुठंतरी टाका भिडला होता सरकारी दवाखान्यात, दोघं कामाला दोन तीन वर्षापासून. यांचा कुठंतरी दोन तीन वर्षापासून असल्यामुळं टाका भिडला. लक्ष्मण सपकाळ, वय पंचवीस, राहणार सुरडी, गेवराई तालुक्यातला. आणि जी ती मुलगी आहे ती वडवणी तालुक्यातील रहिवासी. लक्ष्मण आणि ती मुलगी एकाच खाजगी रुग्णालयात काम करतात. ते तीन वर्षापासून ते एकमेकाला रिलेशनमध्ये असायचं, फोनवर बोलायचे. बोलायला असल्यावर अं, मग ते रोजच होतं. तीन वर्ष म्हणलं काही कमी नाही. एकदा हे लक्ष्मण दारू पिलं रात्री आणि पिऊन आपलं हिला फोन लावला, मला तुझी लईच आठवण येते, मला असं तसं. मग ठीक आहे बाबा, येते तर मला तुझ्या घरी यायचं आहे. ती बा भाड्याच्या खोलीत, ह्याला कुठं गेली, रात्रीचा टाईम आहे, तिला बाहेर काढतील का नाही रात्री, कुठं कळतंय ते प्रेम प्रकरण. ह्याला जास्त ह्याला तवाच सांगायचं होतं की नाही तू आहेस का नाही माझ्या, प्रेम करतेस का नाही सांग नसेल तर. तर ती बाबा पण सकाळी ऐकायला तयार नव्हता गाड्यानी. मग ह्यानी फोन कट केला आणि झोपली. ह्यानी फोन लावला, फोन काय उचलना गेली. फोन उचलना गेल्यावर पहाटेचं टाईम झाला. मग डायरेक्ट घरी गेला. ह्यो दरवाजा बिरवाजा उघड उघडला, लगेच तिला गळा विळा दाबून चापटांनी मारहाण. ती वेगळ्या जातीची असेल, हे वेगळ्या जातीवाचक शिव्या दिल्या तर असं ते बलदी शिव्या दिल्या. शिव्या देऊन हाणामार केली. हाणामार केल्यावर आता तिला आता वाटलं लागलं हे कामाच्या बाहेर गेले, जास्त पेले. मग ते त्याच्या दाजीला बोलवलं. दाजीला सांगितलं असं असं मला हे करते म्हणून. दाजी आला, सांगायला लागला, तू कोण आहेस, तू आमच्यामध्ये कशाला येतो, तुझं बघ, तुझा मध्ये काय संबंध. म्हणून त्याला बी शिवीगाळ केली, त्याला धमकी बी दिली की तुला जीवच मारतो म्हणून, असं ते तक्रारीत म्हटलंय. मग ते शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीने त्याच्यावर केस केली, ॲट्रॉसिटीच्या नावाने त्याने कलम लावलं त्याच्यावर आणि गुन्हा दाखल केला. यावरून काय समजतो, जास्त ओढू नका, जास्त लोकांचं शिरदर्द बनवू नका. प्रेमसंबंध आहे तेवढ्यापुरतं कायम ठेवा आणि ते कायम ठेवून त्याला तसं मेंटेन करा. कोणाला असं शारीरिक मानसिक त्रास देऊ नका. सगळ्यांना जगण्याचा हक्क आहे, सगळ्यांना आपापलं मन व्यर्थ व्यक्त करण्याचा हक्क आहे. प्रेम प्रकरण आहे ठीक आहे, लग्न करताय ठीक आहे, पण तुम्ही फालतूचं देणं ना घेणं, दारू पिणं आणि दुसऱ्याला फोन करून त्रास देणं, असलं काय कृत्य करू नका. आता ॲट्रॉसिटी लागल्यावर खोटी गुतल पण खोटा निघायचा नाही, खोटा उपटल पण खोटी काय निघायची नाही. पण आता जेलात बसल, काहीतरी पैसे भरील, पुन्हा माघारील. आपल्याकडलं ठेकंच आहेत, दारूचं ठेकं सगळ्यात जास्त म्हणून तर बीडला. ठेकं म्हणजे कसं, डाबा एक टाकायचा, पत्र्यात शेड मारायचा, त्यामध्ये आपलं दारू डायरेक्ट कशी विकायची. मग काय करायचं, जेवण कमी आणि त्या बाटल्या जास्त विकायच्या. फा खालून वरी सगळी पैसे उचलतात, त्यात काय विषय नाही, हप्ता वसुली असते, त्यामुळे ते बी भेट नाहीत, हे बी भेट नाहीत. ह्याने उठायचं, कडी कोपरला गावच्या गेला, त्या डब्यात घ्यायची दारू, यायचं माघारी आणि ते तमाशा चालूच.
घरात. आता गावच्या बाहेर शंभर एक किलोमीटर निघलं का नाही किंवा सात आठशे मीटरच गावच्या बाहेर चौकडून ढाबेत चौकून, मग त्यात कोण काय नाही, फक्त बेवडी सात आठ फिरलेले असतात, दोन चार पडलेली, दोन चार झुललेली, दोन चार शिव्या देणारी, ही सात आठ जण टके तुम्हाला कधी भेटतात. मग तिथं जुगार खेळणार, तिथं पिऊन कालवा करणार, तीच पुन्हा संध्याकाळी गावात येऊन गावभर होरोळा करणार. अशातला विषय. हे कुठंतरी कमी झालं पाहिजे. ही घराघरणीस हा लय लोकांना त्रास आहे तुम्हाला सांगतो. आणि ते व्यसन केंद्रवाले बी ती तर अमाप झाली व्यसन केंद्रावाले. जायचं ह्याने सात आठ दिवसांनी त्या बाईने मजुरीने काम करायचं, घेऊन जायचं ह्याला, पुन्हा घेऊन माघारी यायचं. माघारी आल्यावर पुन्हा मग ह्या सात आठ दिवस ठेवलं का नाही तो शेजारी उचलते घेऊन जातं त्याला, आणतंय गोडभर पाजून. हिचं गेले सगळे मेहनत पैसे, आठवडाभर पैसे सासविलेलं, गाडी घेऊन भाडं करून गेली, सगळंच गेलं. अशातला विषय. भावकी लई जळकी राहते तुम्हाला सांगतो. ह्याला कधीच तुमची प्रगती झालेली खपत नाही, कधीच नाही खपत, खपणार बी नाही. कारण त्यांना हे तमाशा लांबून बघायला लय बरं वाटतं. आणि हे टँबा टाकून देतात, तमाशा बघत बसतात, टँबा टाकून देतात, तमाशा बघत बसतात. त्या बाया एवढ्या वैतागल्या ह्या लोकायला. तुम्हाला सांगतो मागं आता हे दोन तीन प्रकार बीडमधलं दारू पिण्यासाठी खून, दोन तीन प्रकार, आता तीन प्रकार झाले. सख्या मायलाच मारला एका जणांनी, एका जणांनी चुलतीच्या डोक्यात हातोडा घातला, बापाने लेकाला तुम्हाला सांगतो खोऱ्याच्या दांड्याने मारले. बीडमधले तीन प्रकार आत्ताच दोन तीन महिन्याखाली. काय चालू आहे, कशासाठी चालू आहे? हो लय वैतागवाडी तुम्हाला सांगतो. ह्या बेवड्याने ना चौकट घरच्याला जगून देत नाहीत, बायकोला जगून देत नाही, शेजाऱ्या बाजारला जगून देत नाही. तुम्हाला सांगतो रोजचं म्हणून त्याला कोण रोड त्यांच्यामध्ये कोण जातं बी नाही. रोजचीच भांडणं, रोजचीच किरकिर, काय फक्त दारू. एवढी बेकार परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो. देशीशिवाय कोणी पित नाही आणि त्याच्या शरीराला कळा नाही, त्यांनी काम करायचं नाही, त्यांनी दुसऱ्याला करून द्यायचं नाही, त्याच्या मागं लागायचं, बायकोला त्रास दे, लेकराला त्रास दे, त्या मायबापाला त्रास दे. मायला मारलं होतं आणखीन बापाने पोराला मारलं, खोऱ्याच्या दांड्यानेच मारला, स्वतः बाप गेला, मी मारले वीस वर्षाचं पोरगं. कोणता बाप असं करू शकतो? वैतागवाडीच तेवढी केली या लोकांनी तुम्हाला सांगतो. त्यामुळे हे कुठेतरी आळा बीडमध्ये झाला पाहिजे, घातला पाहिजे. आणि ही जी दारूचे ठेके आहेत ना दोन चार जी गावच्या कडेने, ही ढाबं डुबं हे सगळं बंद केलं पाहिजे. कारण घरात ही भाऊ ही ह्यांनी फक्त दारू विकण्यासाठी टाकलेली ही ढाबे, बाकी काहीच कारण नाही. तुम्हाला सांगतो कोणत्याही ढाब्यात जर गेले का नाही, ते पव आहेतच कुठेतरी जमिनीत पुरून ठेवलेलं, आणि ते हळू द्यायचं घेऊन यायचं, हळू द्यायचं घेऊन यायचं, सगळ्याला माहिती येतं आहे कुठून हे. शासन मान्य दारूचे दुकानं, देशी दारूचे दुकान दोन चार, पण हा माल ह्या हुरसुळाले मुतायला गेलं तरी अहो तिकडूनच डब्यात पिऊन येतो. एवढी नीच वृत्तीचे लोक आहेत बीडमध्ये. संडासच्या डब्यात दारू पिणारे आमच्या गावातले सकाळी, ह्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे बाबा, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.